महात्मा फुले बहुउद्देशीय संस्थेचे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहेत. समाज हा नोकरी व्यवसाय यामुळे विखुरला गेलाय. समाजाला उपवर युवक युवती परिचय मेळाव्याच्या माध्यमातून एकत्रित करण्याचं कार्य संस्था करीत आहे. वधूवर परिचय मेळाव्यामुळे समाजाचा पैसा व वेळ वाचतो. मेळाव्यातून योग्य वधूवरांची निवड करण्यास पालकांना मदत होते. तेव्हा असे मेळावे होणं ही काळाची गरज आहे. महात्मा फुले बहुउद्देशीय संस्थेच्या निर्माणाधीन महात्मा फुले भवन व महात्मा फुले वसतिगृहाच्या कार्याला हातभार लावणार असल्याचं आश्वासन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी दिलंय. महात्मा फुले बहुउद्देशीय संस्थेचा दहावा बहुराज्यस्तरीय माळी समाज उपवर युवक युवती परिचय महामेळावा विवाह बंधन परिचय पुस्तकेचा प्रकाशन सोहळा रविवार रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे पार पडलाय. मेळाव्याला विशेष अतिथी म्हणून खासदार बळवंत वानखडे, आमदार सुलभाताई खोडके ह्या उपस्थित होत्या. मेळाव्याचे उद्घाटन माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे यांनी केलं, तर स्वागताध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते निळकंठ यावलकर हे उपस्थित होते. तर मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महात्मा फुले बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर घाटोळ हे होते. प्रमुख अतिथी म्हणून महात्मा फुले बँकेचे अध्यक्ष दिलीप लोखंडे, सिपना कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय खेरडे, महात्मा फुले बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद कोरडे, अंजलीताई लांडे, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रशांत लांडे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सदस्य सुभाष बनसोड, गिरिकंद हॉलिडेचे संचालक संजय बेले, नवयुवक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पुरुषोत्तम कळमकर, सामाजिक कार्यकर्ते नाना आमले, बेलसरे हॉस्पिटलचे डॉक्टर किरण बेलसरे, उद्योजक महेंद्र भातकुले, माजी सरपंच अश्विनी पेटकर, तेलाई सेलिब्रेशनचे संचालक दिलीप लोखंडे, पशुसंवर्धन खात्याचे माजी सहाय्यक आयुक्त डॉक्टर राधेश्याम बहादूर, संजय बेलोकार, सुधीर रसे, अतुल भिरडे आदी मान्यवर विचारपीठावर विराजमान होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विवाहबंधन उपवर युवक युवती परिचय पुस्तकेचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. तसेच मानवतेचा आधारवड निळकंठ या पुस्तकासह महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या दिनदर्शिकेचं विमोचन करण्यात आलं. मेळाव्याचे प्रास्ताविक महात्मा फुले बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष संजय गणोरकर यांनी केलंय. संचालन प्रवीण पेटकर व ॲडव्होकेट छाया मिश्रा यांनी संयुक्तरित्या केलं. तर संस्थेचे कोषाध्यक्ष यांनी प्राध्यापक रुपेश फसाटे यांनी संस्थेचा कोषाध्यक्षीय अहवाल मांडून संस्थेच्या व्यवहाराच्या पारदर्शकतेची सविस्तर माहिती देऊन उपस्थितांचे आभार मानले. यावेळी मुख्य आयोजक तथा संस्थेचे संचालक यांचा दशकपूर्तीनिमित्त गेल्या दहा वर्षांपासून संस्थेसाठी व समाजासाठी कार्य करीत आहेत. यासाठी इंजिनियर वासुदेवराव चौधरी यांनी सन्मानपत्र देऊन सर्व संचालकांचा गौरव करण्यात आला. विवाह बंधन परिचय महामेळाव्यात दोनशेच्या जवळपास युवक युवतींनी आपला परिचय दिला. यावेळी हजारोच्या संख्येने युवक युवती व समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, R C N news.